नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच एम I D C Chikalthana प्लॉटवर अवैध धंद्याबाबत वंचित बहुजन आघाडीचे योगेश दाभाडे यांनी एम I D C कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
माझं नाव Yogesh Sudhakar Dabhade, Chikalthana M I D C plot क्रमांक ही सत्तेचाळीस. या प्लॉटवरती अवैध धंदे चालते. दोन हजार एकवीसपासून मी याचा पाठपुरावा करत आहे. दोन हजार एकवीसपासून मी प्रादेशिक कार्यालय आणि कार्यकारी अभियंता साहेब यांना पाठपुरावा करूनसुद्धा याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही आहे. इथं बेकायदेशीर रेव पार्टी, त्यानंतर अवैध धंदे चालते या प्लॉटवरती, दारू विक्री. आणि मी या संदर्भात ॲक्सिसला या या संदर्भामध्ये
तुम्ही पाठपुरावा काय केला पुढे ते सांगा.
पाठ पाठपुरावा यामध्ये मी सतत आपले त्याच्यामागं ज्यांनी यांनी जे याच्यावरती बेकायदेशीर काम चालते, जसं राजदांडिया चालत होते, त्याच्यानंतर अजून इथं दा दारू पिणं, त्याच्यानंतर अजून हुक्का, अजून यावरती गांजा वगैरे, तर या याच्या संदर्भात मी या, या कार्यालयाला वारंवार पाठपुरावा केला आहे. आणि यांनी मला प्रत्युत्तरमध्ये यांनी हे दिलं आहे की हे बाय बेकायदेशीर आहे. यांनी मला पुरावेसहित दिलेलं आहे आणि मी याला यांनी याच्यावरती पंचनामासुद्धा यांनी स्वतः जाऊन केलेला आहे. M I D C
त्याचा स्पॉट नेमका सांगता ना कुठं point?
Chikalthana M I D सीमध्ये कलाग्राम कलाग्राम आहे. कलाग्रामच्या जो रोड आहे त्या रोडला पहिल्या टर्नवरती सत्तेचाळीस आहे आणि असे भरपूर प्लॉट आहे त्या जिथं अवैध धंदे चालते आणि यांचे संगनमताने चालते. कारण की याच्यामुळं म्हणतोय मी संगनमताने दोन हजार एकवीसपासून मी याच्या पाठपुरावा करत असून कुठलीही कारवाई होत नाही. फक्त जाऊन एक नोटीस चिटकवण्याचं काम हे अधिकारी करते. यामध्ये प्रादेशिक अधिकारी माननीय गिराय साहेबांनी कुठलीही कारवाई केली नाही. मी आज चार तीन चार दिवस तीन दिवस झाले उपोषणाला बसलेलो आहे, पण यांनी माझी कुठलीही दखल घेतली नाही.
तुम्ही या अगोदर जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा तुम्हाला कार्यालयाकडून काय माहिती देण्यात आली?
प्लॉट कोण?
याच्या अगोदर आम्ही उपोषणाला बसलो आहे, धरणे आंदोलन केलं आहे. धरणे आंदोलन केल्यानंतर यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही कारवाई करू लवकरात लवकर.
अच्छा, तुम्ही हे जे हे कामं चालतात तर तुम्ही पोलिसांना तक्रार केली का?
एम I D सीने स्वतः एक पत्र दिलं आहे पी आयला, त्यानंतर एक्साईजला पण पत्र दिलं आहे.
की यांच्यावर कारवाई करावं म्हणून
M I D M I D C म्हणजे या महामंडळातर्फे दिल्यात आले आलेले का?
महामंडळातर्फे, कारण कारवाई करा म्हणून.
या लोकांवर कारवाई करण्यात यावी, तर त्यावर पोलिसांनी काय कारवाई केली?
काहीच अजून पत्र नाही मला त्या संदर्भात.
हा प्लॉट कोणाच्या मालकीचा?
प्लॉट एम I D सीच्या मालकीचा.
ओपन स्पेस आहे का कसं?
नाही, ओपन स्पेस नाही, एम I D सीचा प्लॉट आहे.
एम I D सीचा आहे.
आलं लीजवरती घेऊन यांनी हा प्लॉट फूड प्रोडक्टसाठी घेतला होता आणि याच्यावरती ते प्रोडक्शन न करता बेकायदेशीर कामं करण्यात येते. एम I D सीचा उद्देश आहे उद्योजक होण्यासाठी एम I D C आहे आणि एम I D सीचा सुशि रोजगार निर्मिती होण्यासाठी यांचे उद्देश आहे, पण यावरती बेकायदेशीर धंदे करून हे महामंडळाच्या नियमाला डावलत आहे.
तिथे कोणाची मालकी, कोण असं चालवतोय धंदे, असं काही सांगतोय का?
व्यंकटेश काकडे.
अच्छा, त्याच्यावर काही कारवाई वगैरे झाली नाही?
कुठलीच कारवाई नाही. आणि आता पण जे मला मी बसलेलो उपोषणाला मला एक पत्र दिलेलं आहे, ते दहा तारखेचं पत्र आहे की दहा तारखेला आम्ही त्याच्यावर कारवाई करू. म्हणजे एकतीस तारखेला तिथं पूर्णपणे गांजा हुक्का सर्व करून ते झाल्यानंतर मग त्यांच्यावर दहा तारखेला त्यांनी त्याला एक मुभा दिली असं समजतो मी.
तुम्ही या पुढे जर पोलीस स्टेशनकडून कारवाई नाही झाली तर पुढे तुम्ही पोलीस अधीक्षक वगैरे यांच्याकडे दाद मागितली काय?
नाही, हा प्लॉट महामंडळाचा असल्यामुळं महामंडळाला मी पहिलं प्रायोरिटी दिली, कारण की इथनं प्लॉट अलॉटमेंट आणि इथनं सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यामुळं मी इथनं अर्ज फाटे केलेले.
एकतीस डिसेंबरला काही तिथं अवैध होण्याची शक्यता आहे का?
शंभर शंभर टक्के तिथं अवैध रेव रेव नवीन नवीन खूप मोठा तिथं ऑलरेडी माल आलेला आहे.
नवीन नवीन वर्षानिमित्त कार्यक्रम.
तिथं गांजा, त्याच्यानंतर चरस वगैरे आणि हुक्का हे मोठ्या प्रमाणात चालतं तिथं. आणि तिथं शाळेतले जे सुशिक्षित शाळेतले म्हणजे विद्यार्थी मुलं मुली आहे ते वेगळ्या वळणाला लागते त्या ठिकाणी.
ठीक.